सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
हिंदूंचं सरकार म्हणून गाजावाजा करणाऱ्या महायुती सरकारच्या मुख्यमंत्र्यांकडून नाशिकमधील साधू महंतांना कुंभमेळ्याच्या तारखा जाहीर करणे आणि इतर कामांच्या मागणीसाठी वेळ देत नसल्यानं नाशिकमधील साधू महंतांनी नाराजी व्यक्त केली आहे. नाशिकमधील कुंभमेळ्याला अवघा 24 महिन्याचा कालावधी शिल्लक असताना कुंभमेळ्याची कामे केवळ कागदावरच असून प्रत्यक्ष काम अद्यापही सुरू झालेले नाहीये. इतकंच नाही तर पुरोहित संघ आणि आखाड्याच्या साधू महंतांनी पंचांगानुसार काढलेल्या तारखा निश्चित करण्यासाठी मुख्यमंत्री वेळ देत नसल्याचाही आरोप साधू महंत आणि पुरोहित संघानं केलेला आहे.
माननीय जिलाधिकारी साहब से हमारी चर्चा हुई थी, तो जिलाधिकारी जी माननीय मुख्यमंत्री को मैसेज भेजे थे जे साधु संत जो हमारे स्थानिक हमारे से चर्चा हुआ था कि 4 नहीं तो 5 तारीख को समय हमको चाहिए। और उससे 15 दिन पहले मैं उनकी चर्चा किया था जे कि जो भी तारीख हमको मिलेगा 10 दिन पहले मिलना चाहिए, जो कि सभी अखाड़ा 13 अखाड़ा के महंतों को बुलाना तो 10 दिन पहले उनको लेटर जाना चाहिए। तो माननीय जिलाधिकारी साहब मुख्यमंत्री जी को लेटर मैसेज भेजे थे। अब वहाँ से अभी तक उनको कोई रिप्लाई नहीं आया। मैं परसों खुद जाके सब मिल के आया कि साहब कुछ लेटर का क्या हुआ, फिर बोले अभी तक कोई रिप्लाई नहीं आया। गिरीश महाजन ने भी उससे चर्चा की थी, अभी तक कोई रिप्लाई नहीं आया है। तो ऐसा लगता है 10-15 दिन के अंदर कुछ ना कुछ रिप्लाई आएगा, ऐसे आश्वासन दिए। हम देखते हैं कहीं 10-15 दिन के अंदर रिप्लाई आता है तो हमारे मुख्यतः जो है शाही स्नान की तारीख डिक्लेयर कराना है।
त्याच्यावर त्यांचं आम्ही सही शिक्के अटेस्टेडसुद्धा घेतलेलं आहे. आता असं आहे की त्यांची इच्छा आहे आणि प्रोसिजर आहे खरी तर ही की शासनाने मिटिंग बोलवायला पाहिजे, त्याच्यामध्ये पुरोहित संघाला बोलवायला पाहिजे, साधू महंतांना बोलवायला पाहिजे आणि मुख्यमंत्री किंवा जे काही मंत्री असतील त्यांना बोलून शासनाचे प्रतिनिधी यांची एक संयुक्त मिटिंग झाल्यानंतर त्या मिटिंगमध्ये या तारखा जाहीर करायच्या असं आमचं ठरलेलं आहे. तर ते प्रिंट पण तयार आहे सगळे आमचे, म्हणजे फक्त प्रोसिजर करायची.
नाशिकमधील साधू महंत आणि पुरोहित संघानं जिल्हा प्रशासनामार्फत मुख्यमंत्र्यांकडे कुंभमेळ्याच्या तारखा निश्चित करण्यासाठी आणि इतर कामांसाठी वेळ मागितलेला असून यासाठी जिल्हा प्रशासनानं देखील मुख्यमंत्री कार्यालयाकडे पत्रव्यवहार केलेला आहे. मुख्यमंत्री कार्यालयाकडून लवकरच याबाबत प्रतिसाद मिळेल अशी माहिती नाशिकच्या जिल्हाधिकाऱ्यांनी साधू महंतांच्या नाराजीनंतर दिली आहे.
नाशिक जिल्ह्यामध्ये जे साधू महंत आहेत त्यांची विनंती होती की जे माननीय मुख्यमंत्री साहेब आहेत त्यांच्यासोबत मीटिंग करून ते दोन विषय करतील. एक तर पहिला की जे त्यांची जे स्नानची जे डेट आहे ते जाहीर करणार आणि त्याच्यासोबत दुसरं जे आहे त्यांची वेगळी वेगळी जे मागणी आहे सिंहस्थबद्दल ते माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या समोर ते बोलतील. ह्या विषयाबद्दल आम्ही पत्रव्यवहार मुख्यमंत्री महोदयांचे जे कार्यालय त्याच्यासोबत केलेलं आहे आणि मला वाटते त्यांच्याकडून माननीय मुख्यमंत्री साहेबांचा शेड्यूल बघून आम्हाला डेट मिळतील त्यामध्ये.
सन 2027-28 मध्ये नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथे कुंभमेळा पार पडणार आहे. मात्र यंदाच्या कुंभमेळ्याला राज्य सरकारकडून फारसा प्रतिसाद मिळत नसल्यानं कुंभमेळ्याची कोणतीच कामे प्रत्यक्षात सुरू झालेली नाही. तर तिकडे उज्जैनमध्ये नाशिकनंतर कुंभमेळा होणार असला तरी देखील उत्तर प्रदेश सरकारनं कुंभमेळ्याच्या तारखा जाहीर करणे असो किंवा प्रत्यक्ष कामाची सुरुवात असो, या सगळ्यात महाराष्ट्र सरकारपेक्षा आघाडी घेतलेली आहे. त्यामुळे देखील साधू महंतांमध्ये राज्य सरकारबाबत नाराजी आहे. त्यामुळे आता नाशिकमधील कुंभमेळ्याच्या तारखा निश्चित करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री कधी वेळ देणार आणि कधी या तारखा जाहीर होणार हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.